धनश्रीचे मी व्हिडिओ पाहिले होते अम्ब्रेला, ते म्हटलं <laughs> कदाचित ह्यामुळे डिले झाला असेल की आज तुमची माझी भेट होणार असेल.
हा, आमरेला पण येतात, यांच्याकडूनच येतं असे. हा, हे पण असेल.
मग
अत्यंत फिटिंगला डब्यासारखा बसलाय आणि तिचा जो चेहरा.
एवढं ऍक्टिव्ह कशा असता, म्हणजे माणसाच्या हातात कला असते हे ना.
ऍक्टिव्ह.
हे मला ड्रेस घाल, साड्या तर पाठवणार, भले ते माझे व्यवस्थित हो न होऊ, पण ह्यांच्याकडून 2 ड्रेस मी त्या साड्यांचे शिवून घेतणार. अशा मी 3 साड्या त्यांना पाठवल्या. एका साडीचे त्यांनी मला 2 ड्रेस दिले दिवाळीत. इतके छान होते ते की मला ऍक्च्युली ते डेली वेअरसाठी हवे होते, स्पेशल ओकेशनलाच घालणार मी, अशासाठी ठेवलेत मी.
नाही नाही, ते खूप छान झालं.
इतके सुंदर झालेत ते.
आणि एकही फोटो नाही पाठवला तिने. हा, एकही हे
<laughs> तुमचे मी रोज ड्रेसेस पाहते, रोज नऊवारी पाहते, तरी पण तुम्ही कुठेतरी पिकनिकलाही दिसता, कुठे सोशल वर्किंग मध्ये पण दिसता, सगळ्या गोष्टी एन्जॉयही करता.
मग
एवढी एनर्जी आणता कुठून?
तेच ना, एवढं काम करून पण एवढा एन्जॉय.
काय?
याचा का लवकर ड्रेसेस देत नाहीत, पण खूप लक्ष देऊन, खूप लक्षपूर्वक पैसे देतात. आता थोडंसंही चुकलं काही म्हणणार नाही, पण हा जो चेहऱ्यावरचा ग्लो दिसतो किंवा जे समाधान दिसतं ना, ते भेटणार नाही. आणि मी होतं कधीच ती मला बोलली नाही की ह्या साईड आल्यावर पाठवा.
हा.
तिचं कधी म्हणजे शिलाई किंवा कोरिअरचा खर्च त्याबद्दल डाऊट नाही. एकदम शांत स्वभावाने छान. मला वाटतं आमचं बोलणं पण खूप कमी झालंय, असं नाही की खूप जास्त झालंय, पण ह्याचा व्हिडिओमध्ये तुम्ही आवाज ऐकला असतील. आणि धनश्रीकडूनच सगळेजण पाहतात, कारण तिचे ड्रेसेस मी शिवलेत.
हो.
कदाचित खूप जण बोलतात की तुमच्या हातात ते कुठंतरी कला आहे, हे आहे, ते असलं तरी ना समोरचा माणूस जेव्हा विश्वासाने देतो ना, ह्या माझं ड्रेस बरोबर शिवते, चुकणार नाही, कदाचित ते पण एक विश्वास आहे.
चला.
हम्म.